ह्या नात्यानं मी या हिंगोली जिल्ह्यातील गेल्या तीन ते चार महिन्यापासून स्वयंपाकी आणि मदतनीस यांचं मानधन शासनानं जमा केलेलं नाही. हिंगोली जिल्ह्यातील जिल्हा परिषदेमध्ये येऊन मानधन बजेट वरून येऊन पडलेलं आहे, पण अजून इथं या ठिकाणी या शिक्षण अधिकारी असतील या इतर कर्मचारी हे खात्यामध्ये जमा करत नाहीत. म्हणून हिंगोली जिल्हा परिषदच्या कार्यालयासमोर आज एक दिवसाचं बेमुदत उपोषण धरणे आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. तात्काळ यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावं. भाजीपाला, इंधन बिल याच्यासाठी आम्ही हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज एक दिवसाचं उपोषण करण्यात करणार आहोत. शासनानं जर याची दखल जर नाही घेतली तर आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषण केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत, कारण त्यांच्यावर उपासमारीची वेळ आहे. त्यांना जरा थोडी लाज वाटली पाहिजे. गेल्या चार महिन्यापासून स्वयंपाकी मदतनीस शाळेवर काम करतात, त्यांना एक अडीच हजार रुपये मानधन आहे, ते पण त्यांच्या खात्यामध्ये शासन जमा करत नाही. आणि यांनी या लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात यावं, अन्यथा महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. एवढंच नाही तर स्वयंपाकी आणि मदतनीस यांना स-, यांना सव्वीस हजार रुपये मानधन देण्यात यावं आणि ज्या काही स्वयंपाकी आणि मदतनीस यांना कामावरून कमी करतात त्यांना तात्काळ कामावर घेण्यात यावं आणि कामावरून कमी करण्यात येऊ नये याच्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. आणि एक हजार रुपयाची वाढ आहे ही शासनानं लवकर त्यांच्या खात्यामध्ये वाढ वाढवून द्यावं. तुटपुंजी वाढ आहे. केंद्र सरकारनं यांना दोन हजार चार पासून एकही रुपया वाढवलेला नाही. यांना किमान सव्वीस हजार रुपये मानधन देण्यात यावं आणि फिक्स यांना कायमस्वरूपी करण्यात यावं याच्यासाठी आमचं हे या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. म्हणून मी महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष कामराज mugaji burud ह्या नात्यानं मी बोलतो. तर या ठिकाणी स्वयंपाकी मदतनीस त्यांनी बी आता आपलं आपलं मनोगत व्यक्त करा. बोला जरा असं काय तुमच्या अडचणी सांगा. बोला.
आम्हाला मानधन नाही, आम्ही काय खाणार? लेकरं बाळ असतात. आता आमचं तसं बी धकत आहे मुलामुळं ते. मग ज्यांना जे हातावर आहे पोट त्यांनी काय करायचं? मग त्यांना मिळालंच पाहिजे ना महिन्याच्या महिन्याला मानधन. सहा महिने असं लांबणीवर टाकल्यावर काय खाणार?
उपासमारीची पाळी आलेली आहे. हे काय ता- आमच्या हातात टायमाला.
बोला सर, समजेल
लगता हमको अंडे लाओ, बिस्किट लाओ, मालवा लाए लाओ, कहाँ से लेके आओ? हर चीज लाना लाना है,
ये बाई काम करते.
पैसा नहीं.